मुंबईकरांच्या आवडत्या वडापावला जगात भारी स्थान मिळालंय, कारण प्रसिद्ध food and travel guide Taste ॲटलासने केलेल्या एका सर्वेमध्ये जगभरातल्या भारी सँडविचेसमध्ये वडापावला एकोणीसावं स्थान मिळालंय. आणि या संदर्भामध्ये माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार.
Vadapav मुंबईकरांची शान, मुंबईकरांची जान म्हणजे हा आपला Vadapav. कामगारासाठी एका वेळेचं जेवण म्हणजे Vadapav. आता याच वडापावला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळाला आहे. आपण बघू शकतो की वर्ल्ड बेस्ट सँडविचच्या यादीमध्ये Vadapav हा एकोणीसव्या नंबरवर आहे. हा जो Vadapav आहे आता आंतरराष्ट्रीय झाला आहे. सामान्यासाठी हा एक वेळेचं जेवण आहे. ॲटलास या संस्थेने काढलेल्या अहवालानुसार आपण बघितलं असेल की वडापावला एकोणीसावे स्थान भेटलंय. चार पॉईंट दोन अशी त्याला रँकिंग भेटली आहे. बेस्ट वडापावच्या यादीमध्ये हा जो Vadapav आहे हा एकोणीसाव्या स्थानमध्ये आल्यामुळे आता वडापावची चर्चा जगभर झाली आहे. सँडविच म्हटलं तर आपल्याला साधा ब्रेड वाटतो, पण नाही, हा वडापावला तर जगभरामध्ये एकोणीसावं स्थान भेटलंय. बघा, Vadapav संपला. पण आता या वडापावचं जागतिक दर्जा आल्यामुळे आता जे खवय्ये आहेत त्यांनाही आनंद झालाय. जे बर्गर खात होते, जे पिझ्झा खात होते, ते आता आरामात Vadapav खातील. बोलता बोलता माझा हा Vadapav संपला. पण दादा, मला अजून एक Vadapav द्या ना. कॅमेरामॅन शशांक पाटील सोबत पद्मेश पवार, मुंबई.